लक्ष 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 लक्ष.
श्री सुखदेव गोपाळा मंडलिक सर यांच्या वाढदिवसानिमित्त माजी विद्यार्थ्यांनी दिली अनोखी भेट. संगमनेर येथील आदरणीय वंदनीय गुरुवर्य श्री सुखदेव गोपाळा मंडलिक सर यांनी नुकतेच 86व्या वर्षात पदार्पण केलं आहे. या प्रसंगी रवंदे येथील शिवशंकर विद्यामंदिर येथे गेली 20 ते 21 वर्ष कार्यरत असलेले आदर्श मुख्याध्यापक तसेच रयत शिक्षण संस्थेने गौरवलेले श्री मंडलिक सर यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी एकेकाळी त्यांचे विद्यार्थी असलेले सध्याचे यशस्वी सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, इंजिनियर, प्रगतशील शेतकरी, शासकीय सेवेत उच्च पदस्थ अधिकारी, सेवा बजावलेले सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते. श्री देवीदास दवंगे सर, मळेगावचे रिटायर्ड शिक्षक वसंतराव सांगळे साहेब, श्री नारायण कुटे, प्रगतशील शेतकरी, तसेच सोनारी गावचे विश्वनाथ सोनवणे, मायको रिटायर्ड, राहुरी येथील सध्याचे रहिवासी असलेले व मळेगावचे शिक्षक मनोहर मोरे सर, ब्राह्मणगावचे श्री भाऊसाहेब गाजरे, सिव्हिल इंजिनियर श्री किसनराव आसने साहेब, मळेगाव येथील रहिवासी असलेले सध्या नाशिक येथे वास्तव्यास असलेले अर्जुनराव घोटेकर, रवंदे येथील श्री MP Kadam साहेब, महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आलेला समाजभूषण पुरस्काराचे मानकरी, नेपाळ सरकार आणि भारत सरकार यांच्या तसेच गांधी स्पीच फाउंडेशन पुरस्कृत संस्था नेपाळ यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पुरस्कार विजेते, नेपाळ सरकारतर्फे नोबेल पुरस्कार विजेते आणि नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापकीय उपसंपादक तानाजी रावजी लामखंडे मामा रवंदेकर, महाराष्ट्र शासनाच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेले कलेक्टर म्हणून उत्कृष्ट काम केलेले श्री राजेंद्र पाटील खोंडसाहेब, सध्या नाशिक येथे वास्तव्यास असलेले व्यावसायिक रामदास वाघ रवंदेकर, भारतीय सेवेत चांगली कारकीर्द करणारे तसेच सध्या ठाणे येथील वास्तव्यास असलेले सर्वांचे लाडके छोटा चेतन हरिभक्त परायण श्री अंबादास क्षीरसागर साहेब, रवंदे गावचे रहिवासी असलेले शेतकरी भानुदास कदम, बबनराव कदम, माळेगावचे माजी सरपंच श्री बबनराव गाडे पाटील यांनी गुरुवर्य श्री मंडलिक सर यांचे आशीर्वाद घेऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नाशिक लक्ष न्यूज, नाशिक.